आई शपथ.
गेलंच बारीक पटकन. आता एवढसा पिल्लू पिल्लू आता.
वाव.
त्याच्या पुढे बारीक.
Oh my God. लागला, खूपच रक्त इलाय बघा.
नाडार जा नाडला.
हाय, आज ना मी तुमच्यासाठी एक नवीन असा वेगळा असा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर नेमका व्हिडिओ काय आहे आणि आज मी काय दाखवणार आहे ते बघण्यासाठी ना तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ, ओ my God, पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. मम्मी थांब ना, ह्या जंगल दिसू दे ना. व्हिडिओच्या नादात ना लागलं मला. <laughs> मम्मी हसतो का? मम्मी हसता यार, शी मी नाही जा.
फाळून घेतलं.
मम्मी हसा नको यार.
नाही बरं.
हा बघ लागला माका. काय
व्हिडिओ झालो ना मग काय नाही लागान दे.
असं बोलतो मम्मी तू माका? बघा माझी आऊस कशी बोलता माका, हसतात. तरी सांगत होती हय व्हिडिओ बनवू नको, ह्या काट्यातून पुढे जा आणि पुढे जाऊन कर, पुढे जाऊन कर. शेवटी आईचा ऐकायचा असता म्हणा. असा दे लागला माका, खूपच लागला आणि रक्त पण इला. हे बघ.
वेलीतच फांदाळलं.
आई ग, आई माका चिडवता खालो काय व्हिडिओ. शी बाबा, आई काय हसतं, रक्त बघ किती हिला.
अगं पण मी तुका सांगतो या अडचणीत नको पुढे कर, मग तू माका सांगतो जंगल दाखवूक नको.
ओ my God. तर ना आम्ही आता जंगलात जातो. कशाक जातो होता मी तुमका दाखवते, त्याच्यासाठी माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा. तुमका एक गोष्ट सांगूची असा, इंस्टाग्रामवर माझे 50,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले आहेत आणि आज किंवा उद्या लवकरच माझे यूट्यूबला 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादा आणि प्रेमामुळे ह्या सगळ्या पॉसिबल असा. तर माका एक जरी सबस्क्रायबर वाढलो तरी इतकी खुशी होता ना. तर माका अजून उत्साह येता नवीन नवीन व्हिडिओ बनवूसाठी.
तर असंच माका सपोर्ट करा, मी तुमच्यासाठी खूप छान छान आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईन. म्हणजे मी जशी लाईफ जगते, मी काय काय करते, तस तुमच्यापर्यंत मी पोहोचवीन, तस मी तुमच्यापर्यंत दाखवते. लागला, खूपच रक्त इलाय बघा. आई शपथ. हे बघा, हाय ना कुड्याचे शेंगे धरले आहेत, खूप कमी असत. होय हा. आणि हे बघा, फणसावर ना अजून फणस असत.
आता एवढसा पिल्लू पिल्लू आता.
वाव.
त्याच्या पुढे बारीक हा.
कसला आता?
लावो.
लावे.
एवढसा.
आता आमका आहे ना ल्हावो म्हणून एक पक्षी असता, त्याची पिल्ला एवढी एवढीशी छोटूशी पिल्ला दिसली. हा तर ना मम्मी, आज तुका एक गोष्ट सांगूची असा आणि तुमका सगळ्यांका पण एक गोष्ट सांगूची असा. माझे व्हिडिओ जी जी लोक बघतात ना, ती माका सांगतात काय, तू व्हिडिओ पुरता जातस, ते मंत्री लोक कसे एक कुदळ मारतात आणि दाखवू पुरती झाडा लावतात, तसं एक कुदळ मारतं आणि झाड लावतं, तसं फायच काढल्यासारखं दाखवतं, व्हिडिओ पुरता करतस.
हो.
What हो?
बरोबर.
काय बोलतलं आता माझ्या आऊस.
पण त्या व्हिडिओच्या नादात तू येतस आणि तर थोडा तरी करतस.
गजब बेइज्जती है यार मम्मी, इतना तो नहीं बोलना था झूठ. असं काही नाही हा, आई माझी मस्करी करता. तर असं काही नाही हा, मी ही कामं लहानपणापासून करते.
होय.
आणि
हसून वाट होई येते कसं तरी.
लहानपणापासून करते आणि जा मी करते ताच मी तुमका दाखवते. आणि खरोखर मम्मी, घरावरची वेल कोणी काढली होती सगळी साफ करून? तू मदत केलंसच पण.
तूच.
हा मग मीच केलं यार. चा करते तर दाखवते, व्हिडिओ पुरता असं काही नाही हा.
पण त्या करतातच.
हा, मीच करतोय.
काटे.
<laughs> परत पांदळायचे व्हिडिओच्या नादात. कसलं कसलं आता मम्मी?
खैराचं.
खैराचं झाड, बरोबर, खैराचं. हे असा हा करंदी ना. आई शपथ.
तू आपला गेलोच बारीक पटकन.
वाव.
शी, भिजलंय. वाव काय कावळ्यासारखं तुझं मोबाईलात आणि माझं कावळ्यात.
मम्मी, तर ना आम्ही आता त्या जागेवर पोचलो ज्याच्यासाठी जो मी व्हिडिओ बनवसाठी मी आता या जंगलात इलय ना, फायनली त्या प्लेसवर आम्ही पोचलो. तुमका थोड्याच वेळात दाखवते.
कुपळून काढ. शी.
मम्मी, नाही येत.
उठ मग, मी काढते. उठ.
माका येत नाही असं होईत काय? नाही येत तर.
खाली जरा हे कर.
स्ट्रगल. मी आता ना व्हिडिओ नाही बनवू शकत, कारण आम्ही ना आता लोकाच्या बागेत इलो आणि लोकाच्या बागेत जाऊन मी व्हिडिओ नाही काढू शकत असे, कारण याच्यात दोन हे असं तोटे. एकतर लोकाच्या बागेत जातो आणि सेकंड थिंग म्हणजे आमची जागा सगळ्यांका कळतले, कारण आमची एक अशी ठराविक जागा असत आणि आम्ही दरवर्षी थैली अळंबी काढतो. तर आम्ही आता ह्यो बाकीचो व्हिडिओ स्किप करते. बाय. Oh my God. Just सुरुवात आहे, अजून काय जास्त आली नाही आहे. थोडीशी मिळाली एका जाग्यावर 10-12 कळ्या, 10-12 पण नाही, 8-10 कळ्या. आणि दरवर्षी त्याच जागेवर येतीलच असं नाही, 2-3 वर्ष एकाच जागेवर मिळतात आणि नंतर मग नाही येत तिथे, नवीन नवीन जागेवर येत असतात. रोज फिरावं लागतं. एका वर्षी तर असं झालं होतं, म्हणजे 2 वर्षापूर्वी तर असं झालं होतं, आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो, एक दिवस फक्त मध्ये नाही गेलो आणि तिसऱ्या दिवशी गेलो, तर एवढी अळंबी फुलून गेली होती ना अक्षरशः अशी. तर आता तो काय व्हिडिओ नाही आहे माझ्याकडे आणि तेव्हा मला काय ब्लॉगिंगचं वगैरे एवढं काय माहीत नव्हतं, पण त्यामुळे ना रोजच्या रोज फिरावं लागतं.
किती मस्त ग्रास आले ना, हिरवं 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 सगळं. मला खूप आवडतो पावसाळा, ह्यासाठीच सगळीकडे हिरवळ असते, खूप छान वाटतं. लहानपणीचे दिवस ना खूप छान होते. तेव्हा ना खूप अळंबी असायची, आम्ही गुरं घेऊन माळावर यायचो. तिथे ना मला मोर पण दिसला होता एकदा, तर मी ना मोर नाचताना बघितला होता. सो खूप साऱ्या गोष्टी आता अलिप्त होत चालल्या आहेत. आई शपथ, परत लागली. आम्ही आता जातोय घरी. कधी कधी काय होतं माहिती आहे, एक दिवस आम्ही कंटाळा करतो आणि मग दुसऱ्या दिवशी गेलो ना की ती फुलून आलेली असतात. आणि जेव्हा फुलतात आणि त्याच्यावर किडे पडतात, किडे नाही भोंबील पडतात, असे भोंबीलसारखं असं एक किडा असतो, ते पडतात ना मग खराब होतात, मग ती खायची नसतात. जेव्हा कळ्या असतात ना तेव्हाच ते खायचे असतात. तर आता आलो आहे आम्ही. ठीक आहे, जर परत कधी असा चान्स मिळाला, परत कधी व्हिडिओ बनवायचा चान्स मिळाला, परत अळंबी आलीच तर मी <laughs> परत हे व्हिडिओ घेऊन येईन. आता माझा हा व्हिडिओ मी इथेच संपवते. Bye bye, take care. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्लॉग तर मी माझा संपवला होताच, पण म्हटलं की अळंबीची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूया. सगळ्यात पहिलं अळंबी पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती पुसून घ्यायची, कारण ती खूप बुळबुळीत असतात. पुसल्यावरती मग चिरून घ्यायची. नंतर कांदा वगैरे कापून घ्यायचा. मी इथे टोमॅटो घेतला नाही आहे, कारण त्यामध्ये मी कोकम टाकणार आहे. आणि एक हळदीचं पान आणि कढीपत्ता घेतला आहे. सर्वप्रथम लसूण ठेचून घेऊन ती फोडणीला दिली. त्याच्यानंतर कांदा, कढीपत्ता याची फोडणी दिली. हे सगळं झाल्यावर नंतर चिरलेली अळंबी टाकली. त्यामध्ये मग मसाला, मीठ, हळदीचं पान वगैरे टाकलं आणि मस्तपैकी वाफवून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून त्याच्यावर झाकण ठेवून आपली अळंबी तयार झाली.